ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
होसूर येथे ग्रामदैवत श्री सत्यनारायण मंदिराचा वास्तुशांती सोहळा डॉक्टर विश्वनाथ पाटील यांच्या आधिपत्याखाली झाला कार्यक्रम. चंदगड तालुक्यातील होसूर येथील नवीन बांधण्यात आलेल्या ग्रामदैवत श्री सत्यनारायण मंदिराचा वास्तुशांती, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कळसारोहण सोहळा गेली 4 दिवस धार्मिक व मंगलमय वातावरणात संपन्न झाला.
डॉक्टर विश्वनाथ मारुती पाटील यांच्या अधिपत्याखाली SL Patil व ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुरोहित वेदशास्त्र संपन्न राजेश कुलकर्णी व सहकारी यांच्या मंत्रघोषात हा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्याची मूर्तीभेट रविवारी 27 एप्रिल रोजी करण्यात आली. त्यानंतर 28 तारखेला देवदेवतांना आव्हान पार पडले. सोमवारी 29 रोजी मूर्ती व कळस मिरवणूक, विनापूजन हा सोहळा सर्व गावकऱ्यांच्या समवेत आनंदात साजरा करण्यात आला. मंगळवारी 30 रोजी गणेश पूजन, मंडप पूजन, गोमाता पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नंदीक्षात प्रसाद, अग्निस्थापना अशा पूजा. बुधवारी दिनांक 1 रोजी उर्वरित यज्ञ, कळशारोहण, मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, बलिदान, पूर्णाहुती, गंगापूजन, मूर्त्याभिषेक, महाआरती, पूजन व महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. सलग 4 दिवस सुरू असलेल्या या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी रात्री झालेल्या दीपोत्सवासह सर्वच कार्यक्रमात होसूर पंचक्रोशी व कर्यात भागातील ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.